नवनीत राणा यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात काँग्रेस आक्रमक काँग्रेसला मत देणं म्हणजे थेट पाकिस्तानला मत देणं आहे असं वादग्रस्त वक्तव्य अमरावतीच्या भाजप उमेदवार नवनीत राणा यांनी हैदराबादमध्ये केलं होतं त्यामुळे आज अमरावतीत काँग्रेस ही नवनीत राणा यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात नवनीत राणा यांच्या विरोधात तक्रार दाखल करत त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करत नवनीत राणा यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे ब्युरो तेज मराठी न्यूज हैदराबाद येथे प्रचाराकरता गेलेल्या नवनीत राणा यांनी अत्यंत वादग्रस्त आणि मतदात्यांचा अपमानस्पद होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलं ते वक्तव्य त्यांनी असं केलं की काँग्रेसला मत म्हणजे पाकिस्तानला मत ही काही पद्धत झाली का म्हणजे मतदाता आपल्या विवेकबुद्धीने या देशाच्या संविधानाचा सन्मान करून निवडणुकीचाही सन्मान करून तो मतदान करायला जातो आणि कोणीतरी केवळ आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्याकडे लक्ष वेधावं प्रेसमध्ये आपण सतत राहावं ही त्यांची जी पद्धत आहे ती पुन्हा त्यांनी ते तसं वक्तव्य केलं हे ते अत्यंत निषेधार्थ आहे तेलंगणा येथे त्याबाबत गुन्हासुद्धा दाखल झाला आज आम्ही इथे माझ्यासोबत माझे सहकारी मुन्ना राठोड जे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ आहेत आणि औद्योगिक सेलचे या अमरावती शहराचे अध्यक्ष समीर जवंजवाड अमरावती तालुका का युग काँग्रेसचे अध्यक्ष वैभव देशमुख आणि प्राचार्य अनिल देशमुख राजाभाऊ चौधरी इतर सर्व आम्ही सहकारी आज या राजापेठ पोलीस स्टेशनला त्या संदर्भात तक्रार दिली त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या नियमाखाली गुन्हा दाखल करावा व योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही सूचना या प्रसंगी पोलीस अधिकाऱ्यांना केलेली आहे